इकडे महाराष्ट्रात दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतात हे कटू वास्तव आहे आणि त्यापेक्षाही कटू वास्तवाला आज महाराष्ट्राला सामोरं जावं लागलं, ते म्हणजे स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून घेणारे कृषी मंत्रीच भर सभागृहात online rummy खेळतानाचा व्हिडिओ समोर आला. आमदार Rohit Pawar यांनी हा व्हिडिओ समोर आणला. शेतकऱ्यांबाबत चर्चा सुरू असताना कृषी मंत्री गंभीर नाहीत का असा सवाल त्यांनी विचारला. तर भाजपला विचारल्याशिवाय अजितदादांच्या राष्ट्रवादीला काहीच करता येत नाही, त्यामुळे कृषी मंत्र्यांकडे एवढा फावडा वेळ आहे अशी खोचक टिप्पणी देखील त्यांनी केली. व्हिडिओमुळे अडचणीत आलेल्या Manikrao Kokate सारवासारव सुरू केली. ऑनलाईन रमीची जाहिरात स्किप करतानाचा व्हिडिओ काढण्यात आला असं स्पष्टीकरण कृषी मंत्र्यांनी दिलं. Rohit Pawar यांनी काय नेमके आरोप केलेले आहेत आणि त्यावर कोकाटे कसे सारवासारव करतायत पाहूया.
दिवसाला 8 शेतकरी जर आत्महत्या करत असतील आणि अनेक लोक आज अडचणीत असताना सुद्धा तुम्ही जर सिरियसनेस दाखवत नसताल, जिथं विधिमंडळामध्ये कायदे बनवायची तुम्हाला संधी दिली, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही खऱ्या अर्थाने सकारात्मक निर्णय घेण्याची भूमिका सातत्याने तिथं घेतली पाहिजे, ते न घेता तुम्ही काय खेळताय तर पत्त्याचा गेम आणि रम्मी खेळत असाल, हे म्हणजे लोक स्वीकारणार नाहीत आणि आम्ही सुद्धा हे खपून घेणार नाही.
काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही, परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काही सांगता येत नाही. त्यांनी 18 सेकंद दाखवला आहे, त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असता ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय. हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
मला असं कळालं ते प्रेस कॉन्फरन्स घेतात, एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊ द्या की मी जो टाकलाय तो फक्त ट्रेलर आहे, अख्खा व्हिडिओ माझ्याकडे आहे, ते काय बोलतात त्याच्याकडे माझं सुद्धा आणि महाराष्ट्राचं लक्ष राहणार.